सर्वांना नमस्कार. जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्री कृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 68. श्लोक पाहूयात. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. श्लोकाचा अर्थ पाहूयात. तस्मात म्हणजे म्हणून, यस्य म्हणजे ज्याची, महाबाहो म्हणजे हे महाबाहू, निगृहीतानी म्हणजे याप्रमाणे नियंत्रित केलेली, सर्वशः म्हणजे सर्व बाजूंनी पूर्णतया, इंद्रियाणी म्हणजे इंद्रिय, इंद्रिय अर्थेभ्य म्हणजे इंद्रिय विषयांपासून, तस्य म्हणजे त्याची, प्रज्ञा म्हणजे बुद्धी, प्रतिष्ठिता म्हणजे स्थिर. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, म्हणून हे महाबाहो, ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. भगवंत इथे अर्जुनाला महाबाहो संबोधतात आणि त्याला त्याच्या शौर्याची आठवण करून देतात. भगवंत अर्जुनाला त्याचे त्याच्या इंद्रियांवर कसे नियंत्रण होते याचीच जणू आठवण करून देतात. अर्जुनाने अपार कष्ट तप करून इंद्रियांवर नियंत्रण ठेवून धनुर्विद्या आत्मसात केली होती. परंतु असा अर्जुन आता मोहग्रस्त झाला होता. अर्जुनाच्या निमित्ताने अशा सर्व वाट चुकलेल्या व्यक्तींना परत योग्य मार्गावर येण्याची संधी भगवद्गीता प्राप्त करून देते. भगवंत या श्लोकात आपल्या इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्यास सांगतात.
आपण काय खायचे, काय पाहायचे, काय करायचे अशा सर्व क्रियांवर आपले नियंत्रण असले पाहिजे. ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे आणि जेवढी गरज आहे तेवढेच आणि तेच काम केले पाहिजे. आपली आसक्ती सर्वात जास्त कशात आहे ते ओळखून ती गोष्ट मनातून हटवली पाहिजे. परिस्थितीला दोष देत राहिलो तर मनस्थिती बिघडते. म्हणून सर्व इंद्रियांना भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त करूनच इंद्रिय तृप्तीच्या आवेगांना नियंत्रित करणे शक्य आहे. ज्याप्रमाणे प्रबळ शक्तीने शत्रूचे दमन करता येते, त्याचप्रमाणे इंद्रियेही नियंत्रित केली जाऊ शकतात, पण मानवी प्रयत्नाद्वारे नाही, तर केवळ भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त केल्यानेच ती नियंत्रित करता येतात. आणि हे ज्याने जाणले त्याची बुद्धी वास्तविकपणे स्थिर झाली आहे असे समजावे. अशा स्थिर बुद्धी मनुष्याला संसारातील गोष्टी प्रक्षुब्ध करू शकत नाहीत. संसारी व्यक्तीपेक्षा त्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, ज्याचे सर्व इंद्रिय विषयांपासून पूर्णपणे संयमित आहे त्याचीच बुद्धी स्थिर आहे. संयम म्हणजे विषयांचा पूर्णपणे त्याग नव्हे, तर विषयांमध्ये राहूनही मनाची असंगता आणि विवेकशीलता टिकवणे. तसेच आपल्या आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी काय शिकवण मिळते, तर योग्य जीवनासाठी संयम आवश्यक आहे. माझे मन इंद्रियांच्या अधीन आहे की बुद्धीच्या, हा प्रश्न स्वतःला विचारावा. संयमी जीवन हाच स्थितप्रज्ञतेचा मार्ग आहे आणि त्यातूनच शांती, समाधान आणि मुक्ती मिळते. म्हणून जीवन जगत असताना आपल्याला जर शांती, समाधान तसेच मुक्ती हवी असेल तर त्यासाठी संयम आवश्यक आहे आणि संयम प्राप्त करण्यासाठी सर्व इंद्रियांवर नियंत्रण आणणे देखील गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 68वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.